हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मस्त अशी चाळणीमध्ये वाफवून आपण आहे ना चण्याची डाळ बनवणार आहे. भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहे चण्याच्या डाळीपासून. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण आता रेसिपी बघूयात. इथे आहे ना मी चण्याची डाळ घेतलेली आहे आणि चण्याची डाळ आहे ना कमीत कमी सात ते आठ तास आहे ना छान अशी भिजवून घ्यायची. इथे मी रात्री चण्याची डाळ भिजत ठेवलेली आहे. स्वच्छ दोन ते तीन पाण्याने डाळ धुवून छान अशी भिजवून घेतलेली आहे आणि आपल्या नखाने ना छान असे तुकडे होत आहेत, इतकी छान मऊ अशी डाळ आपली भिजलेली आहे, बघू शकता. आता ह्याच्यातलं पाणी सगळं आपण आहे ना काढून घेऊयात. आता ह्याच्यासाठी मी आहे ना इथे भरपूर असा लसूण घेतला आहे आणि तिखट मिरची घेतलेली आहे. सहा ते सात आहे ना मिरची आहे. तुम्हाला तिखटानुसार तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आहेत ना त्याच्यातला अर्धा लसूण आणि अर्ध्या ज्या सहा सात मिरच्या आहेत ना त्याच्यातल्या अर्ध्या मिरच्या ह्याच्यात घेणार आहे. अर्ध्या ठेवलेल्या आहेत साईडला. आणि आपण डाळीतलं पाणी सगळं नितळून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ह्याच्यातली अर्धी डाळ आहे ना टाकूयात आणि ह्याच्यात पाणी अजिबात टाकायचं नाही. पाणी न टाकता ना आपण हे छान असं वाटून घ्यायचं आहे. अगदी जाडसर वाटलं तरीही चालेल, रवाळ असं वाटून घ्यायचं. हे बघा आता जे राहिलेलं आहे ना तेही आपण आहे ना वाटून घेणार आहे. मिरची टाकते, लसूण टाकते आणि जे डाळ राहिलेली आहे ती डाळ टाकायची. गरज जर लागेल तर एखादा चमच पाणी वापरा किंवा नाही वापरलं, डाळ चांगली भिजली असेल ना तर छान असं वाटली जाते. आणि अशी एखादी डाळ जर राहिलेली असेल अर्धी किंवा अख्खी तरी काही प्रॉब्लेम नाही, छान अशी वाफेवरती आपली शिजली जाते. हे बघा सगळी डाळ वाटून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता. खूप सुंदर वास येतोय आपल्या आपली ही जी रेसिपी बनवणार आहे ना तर तुमच्या लक्षात आलेलंही असेल मी काय बनवते ते. आता इथे चाळणीमध्ये ना हे सगळं आपण आहे ना टाकून घेऊयात आणि व्यवस्थित हाताने ना पसरवून ठेवूयात. बघू शकता छान असं हे पसरवून घेतलेलं आहे. आता एका साईडला आहे ना गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे टोपामध्ये. पाणीला आहे ना छान अशी उकळी आलेली आहे. आता ह्याच्यावरती आपण चाळण ठेवूयात आणि वरती झाकण ठेवायचं.
आणि गॅस मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवरती ना एक पंधरा मिनिट आहे ना आपण छान अशी वाफ काढून घ्यायची. तर बघू शकता एक पंधरा मिनिट झालेले आहेत. तर आता आपण हाताने असं चेक करूया. तर हाताने मी असं दाबून बघते, पण हाताला आपल्या अजिबात चिकटत नाही. ह्याचा अर्थ आपली छान अशी डाळ आहे ना शिजलेली आहे. मस्त वाफवून घेतलेली आहे. थंड करून घ्यायची आणि एका ताटामध्ये ना आता हे मी काढून घेणार आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल तर मस्त असं वाटलेल्या डाळीचं मी बेसन बनवणार आहे. पहिले लोक आहेत ना हे नेहमी बनवायचे आहेत, आत्ता एवढं कोणी बनवत नाही. आणि जरी बनवत असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप सुंदर असं हे लागतं बेसन वाटलेल्या डाळीचं. आता हे डाळ आहे ना छान असं हे थंड झालेलं आहे. आपण हाताने ना छान असं हे कुस्करून घेऊयात. हे बघा मस्त असं हे कुस्करून घेऊयात आणि हाताला अजिबात चिकटत नाहीये, एकदम परफेक्ट असं आपलं हे शिजलेलं आहे. छान असं हे व्यवस्थित सगळं करून घेतलेलं आहे बारीक असं. आता कढई घेतलेली आहे. कढईमध्ये ना दोन ते अडीच पळी ना तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं असं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आणि मोहरी छान अशी तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडली मस्त खमंग अशी फोडणी बसते. जिरं टाकायचं, जिरंही छान असं तडतडलेलं आहे. कढीपत्ता टाकायचा भरपूर असा. आता एक बारीक चिरलेला कांदा टाकूयात. कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. मस्त असा आपण कांदाही परतून घेऊयात. पाहू शकता छान असा कांदा आपल्याला आहे ना भाजून घ्यायचा आहे. भरपूर असा कढीपत्ताही टाकलेला आहे. मस्त खमंग अशी फोडणी दिली की मस्त आपलं बेसन होतं तयार. कांदा छान असा भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हळद टाकूयात. एक मिनिटभर आहे ना हे आपण पुन्हा परतून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये आपण बारीक करून घेतलेली डाळ टाकूयात. आणि छान असं हे एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित असं. व्यवस्थित असं हे परतून घेऊयात. बघू शकता मस्त असं हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे.
तर ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूयात. अगोदर पण आपण मीठ टाकलेलं आहे, पण जर गरज जर असेल तर थोडंसं मीठ टाका. छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवूयात. गॅस बारीक ठेवलेला आहे आणि एक पाच मिनिटाची आहे ना वाफ काढून घेऊयात. तर एक पाच मिनिटे झालेले आहेत. पुन्हा छान असं हे मिक्स करून घेऊयात आणि मस्त असं हे मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना बारीक चिरलेली आहे ना भरपूर अशी कोथिंबीर टाकणार आहे. बघू शकता, आता कोथिंबीर टाकलेली आहे. पुन्हा व्यवस्थित असं आपण हे मिक्स करून घेऊयात. छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती पुन्हा झाकण ठेवूयात आणि एक दोन ते तीन मिनिटाची आहे ना वाफ काढून घेऊयात. तर बघितलं ना तुम्ही, खूप सुंदर असे आपलं वाटल्या डाळीचं आहे ना बेसन तयार झालेलं आहे. अगदी झणझणीत असं छान असं हे मिक्स करूया. तर पाहू शकता मस्त असं आपलं वाटल्या डाळीचं बेसन तयार झालेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीने तुम्हीही वाटल्या डाळीचं बेसन करून बघा, खूप सुंदर लागतं. मस्त बेसन आणि गरम गरम ज्वारीची भाकरी. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.